सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. मित्रांनो, पुढील 3 ते 4 तासामध्ये आज मध्यरात्री मित्रांनो 15 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. या ठिकाणी मित्रांनो जवळपास 5 ते 10 जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट देखील दिलेला आहे, तर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो आज मध्यरात्रीला मित्रांनो मराठवाड्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यामध्ये आपल्याला जबरदस्त स्वरूपाचा पाऊस मध्यरात्री पाहायला मिळतोय. नांदेड व आसपासच्या परिसरामध्ये मित्रांनो या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तसेच परभणी, गंगाखेड, परळी, पाथरी, सेलू, माजलगाव या भागामध्ये देखील मित्रांनो जबरदस्त या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होतोय. तसेच हिंगोली, जिंतूर, वाशिम, पुसद, उमरखेड, यवतमाळ या ठिकाणी मित्रांनो अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावर पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. अकोला, अकोट या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पावसाची नोंद या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये व या ठिकाणी विदर्भामध्ये आज मध्यरात्रीला पावसाचा प्रचंड जोर वाढताना हा आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच जळगाव, मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे या ठिकाणी जेजुरी, बारामती, दौंड, करमाळा, इंदापूर, जामखेड, तसेच सोलापूर, बार्शी, अकलूज, वडूज, विटा, कराड या ठिकाणी कोल्हापूर, सांगली, सातारा या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील भागामध्ये देखील मित्रांनो खानदेश या संपूर्ण भागामध्ये आज मध्यरात्रीला या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस आहे. जत, सांगली, तासगाव या भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. मित्रांनो, कोकणपट्टीचा जर विचार केला तर या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तसेच मुंबई, पालघर, कल्याण, डोंबिवली या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये देखील रात्रभर आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर मित्रांनो सकाळपासून आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर पाहायला मिळत होता, परंतु आज मध्यरात्री विदर्भ व मराठवाड्यात देखील प्रचंड प्रमाणात पावसाचा जोर पाहायला मिळतोय व पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकणपट्टीच्या भागात तसेच खानदेशच्या भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती हवामानाचे नवनवीन ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.